कोणी लागल अन कोणी धरतीला देव खाती राजा करतील ग.
या करतील राजन अरे देवरी.
त्या धन्नर जुगाल.
करतील राजन. या देव करे
आता बंद झाला, ते चालू. त्या धनर जुगामध्ये धनसर्या कुणबी.
कोण?
धनाई माऊली. त्या धनर जुगामध्ये गे.
या गणी देव कर
त्या नागलवाडीला उन्ह्या भगत आय मसिंद्र भक्त.
या नागलवाडीला
कंसरा माऊली देवीचा माव धरले, धरमशीळ झाली.
झाले.
पुन्हा भक्तानी, मसिंद्र भक्तानी आणि देवी माता वारंबेवाडी वस्ती केली हो. या सती योगा मोदी ग.
या योग
देवी माता बस्ता केले, ज्याला ढोर नाही त्याला ढोर लक्ष्मी देई. ज्याला पोर नाही त्याला पोर देती. ज्याला शेतीवाडी नाही त्याला शेतीवाडी देते. देवी नवसाला पाव.
पाव माऊली. या योग
दिवसा माग दिवस जाती, महिन्या गणती महिने जाती.
जाती.
पुढं येऊक चांगले येते.
येती.
औस पुनवाच्या घटक्याला धनाई माऊलीला आल्या नाना फुला गे.
होय.
व बाई पालवाशी झाले ग. झाले. धनरजुगाला धनाई माऊली पालवाशी झाली.
झाली.
नागलवाडीला सौदागिरवाणी लई नाना फुलं आली.
आली.
5 दिवस येई कठून काढल काढल. 5 दिवस कठून काढलं.
काढ.
व पाचव्या दिवशी लटी कापड घेतला, काखत घातला, गडा चुंबळ घेतली.
घाल. गेली.
धनाई माऊली आंघोळीला चालव चाले ना चालले व मनी बाई व.
आणि आंघोळीला चालव बाई न हो. चाल ग मन माझी
वाहत्या पाणगंगाचा रस्ता धरला.
धर.
आईवाची फणी वटी परवडी लावली, काळे वावरी गेली, काळी माती बोचाला बांधली.
बांध.
आणि वाहते पाणगंगाचा रस्ता मळ, रस्ता मळ, रस्ता मळ मनी बाई व. बाई चालण्या चाल मनी आई व तू. वाहत्या पाणगंगाला बाई धनाई माऊली निघून गेली.
गेली.
सौदागिरवाणी आंघोळीला त्या वाहत्या गंगाला झाली.
आहे.
ह्या थडीला धनाई माऊली, त्या थडीला सौदागिरवाणी.
माऊली. वाणी.
लटी कापड धवत्या, सूर्याच्या तेजी वाळत करत्या.
कर.
दोघ्या जणी आंघोळ कर कर व माई. माऊल्या आंघोळ कर कर व माई.
या गंगा तीरी आंघोळ करव.
दोघी आंघळत्या, एकमेकीला पाहते पण जाब देताच नाही.
नाही.
धनाई माऊलीला वाटला ते बाजूला वाणीन आंघळताय, जाब देती तर मी वकारा घेतो. चावळतू बोलतो आज हमजानी आंघोळ करतो.
करतो.
सौदागीर वाणी सांगायचे कुलमीन ते बाजूला धनाई आंघळत जाब देता तर मी आरोळी घेतून बोलाला बोल लावून चावळतो आंघोळ करतो.
कर.
एकमेकीला जाब देता नाही बाबा जाब देतात नाही बाबा.
होय. माऊली आंघोळ करव बाई.
मग धनाई माऊलीला जाब दिला नाही.
नाही.
पण सौदागीरवाणी जाब द्यायला लागली.
लागली.
आरोळी कशी मारती.
मार.
येईनी वो बरा हे वो.
हाय वो येनी. या बोल बाई वो तारी.
सौदागीरवाणीना येईनी म्हणून जाब दिला. तर धनाई माऊली गाऱ्या मोऱ्या पाहायला लागली, अरे बा, हे बाजूला तर कोणीच नाही.
होय. नाही.
आणि येईनी म्हणून वाणींना जाब दिला.
देते.
वकारा घेतला, आरोळी घेतली नाही तर म्हणीच कुलमीन गेलं आहे.
आहे.
ती इकडून जाबाला जाब घेते.
घेते.
येईनी वरा हाय
वो. या बोलते माऊली ग बोली.
येईनी येईनी करून दोघीने आरोळी घेतली आणि मग कुलमीन विचारायला लागली.
लागली.
धनाई माऊली सांगत येईनी.
येईनी.
येईनी म्हणून ना त्यांनी जाब दिला. पण माझ्या पोटी तर बाळच नाही.
नाही.
तर येईनीचा नाथा लावला कसा? तेव्हा मग धनी बोलायला लागली.
लागली.
माझ्याही पोटी बाळ नाही.
नाही.
आणि तुमच्याही पोटी बाळ नाही. तर नागलवाडी देऊन भक्तांनी, मच्छिंद्र भक्तांनी देवी माता पारंबी वडाला बसवेल आहे.
आहे.
तर ज्याला पोर नाही त्याला पोर देते. देवी माता नवसाला पावते. चला नवस गियाला जाऊ.
चला ग यानी री. या बाई व बोलरी.
14 गिरवानी गुडघ्या एवढा पाणी उतरून हे थडीला आली.
आली.
आज नवस घ्यायला जायचं आहे. देवी माता जर नवसाला पावली तर आठच कबुली करा.
कर.
तुमच्या पोटी मुलगा झाला आणि माझ्या पोटी मुलगी झाली तर तुम्ही परणून नेवा.
नेवा.
आणि माझ्या पोटी मुलगा झाला, तुमच्या पोटी मुलगी झाली तर मी परणून आणावा.
आणवा.
आदत वचना बांधा.
बांधा.
पण नवस घ्यायला चलावा.
चला वयनी. या माता बोलव, माता बोलव, मन बाई वतू.
आणि माऊली बोलव, गंगा बोलव, मनी माई
या योगा मंदिर, योगा मंदिर, मन बाई.
पण धनाय माऊली सांगते, नवस घ्यायला जाऊ, माते पित्याची वचना इथंच बांधू.
बांध.
पण आपल्याला जामीनदार पाहिजे.
पाहिजे.
दोघी जासनु जर ना कबूल गेलं तर त्याला जामीनदार पाहिजे.